नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये प्राजक्ताच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, झाडावरती भरपूर कळ्या फुले येण्यासाठी झाडाला कोणकोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, या सगळ्या विषयीची आपण माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. हे माझे जमिनीत लावलेले हे प्राजक्ताचे झाड आहे, मात्र तुम्ही कुंडीमध्ये देखील याचे झाड लावून भरपूर अशी फुलेही मिळवू शकता. प्राजक्ताचे जे झाड आहे ते बीपासून किंवा कटिंगपासून त्याची रोपे तयार करून तुम्ही लावू शकता. आता पावसाळ्यामध्ये जर तुम्ही याची कटिंग लावली तर ती लवकर रुजते आणि रोपे देखील ही छान तयार होत असतात. प्राजक्ताचे झाड हे जेव्हा तुम्ही कुंडीमध्ये लावतात तेव्हा माती कशी तयार करावी, तर त्यासाठी चांगली अशी भुसभुशीत माती तयार करणे आवश्यक असते, तरच हे झाड चांगले वाढते. तर त्यासाठी चाळीस टक्के ही साधी माती, चाळीस टक्के मुरमाड माती आणि वीस टक्के हे शेणखत किंवा गांडूळ खत मिक्स करून छान अशी माती तयार करायची आणि त्याच्यामध्ये तुम्ही हे रोप लावाल तर हे जे झाड आहे ते चांगले वाढेल. कुंडीची निवड कशी करावी, तर जेव्हा रोप छोटे असते तेव्हा तुम्ही छोट्या कुंडीमध्ये हे रोप लावू शकता. मात्र जेव्हा जसजसे हे झाड मोठे होईल तसे त्याला मोठ्या कुंडीमध्ये हे शिफ्ट करावे, कारण या झाड हे उंच वाढत राहते. त्यामुळे जर मोठ्या कुंडीची तुम्ही त्यावेळेस निवड केली तर झाडाची वाढ चांगली होईल आणि भरपूर अशी फुले लागत राहतील. झाडावरती जी फुले आहेत ते अशा प्रकारे गुच्छामध्येही येत असतात. तर अशी भरपूर फुले येण्यासाठी या झाडाची ही छाटणी करणे आवश्यक असते. तर त्यासाठी तुम्ही फेब्रुवारीमध्ये किंवा आता पावसाळ्यामध्ये देखील तुम्ही त्याची छाटणी करू शकता. छाटणी केल्यामुळे झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येतात, नवीन फांद्या तयार होतात आणि जेवढ्या झाडावरती जास्ती फांद्या असतात तेवढीच झाडावरती फुले देखील ही भरपूर लागत राहतात. त्यामुळे झाडाची छाटणी करणे देखील हे आवश्यक असते. छाटणी केल्यानंतर झाडाच्या ज्या फांद्या आहेत ते मजबूत होण्यासाठी याला कोणते एखादे नायट्रोजनयुक्त खत द्यावे किंवा आपल्या घरामध्ये जे दही ताक असते याचा देखील तुम्ही हा वापर करू शकता, कारण त्याच्यामध्ये कॅल्शियम, प्रोटीन यासारखे घटक जास्ती असल्यामुळे ज्या फांद्या आहेत त्या मजबूत होण्यासाठी याचा चांगला फाय फायदा होतो. झाडावरच्या ज्या फांद्या आहेत त्या मजबूत झाल्या म्हणजे फुले देखील ही भरपूर लागतात. झाडावरती जी फुले आहेत त्याची ती संध्याकाळी सात वाजता उमलतात आणि सकाळी दिवस उगायच्या वेळेस तरी फुले गळून देखील ही पडतात. जर तुमच्या दारामध्ये प्राजक्ताचे झाड असेल तर तुम्हाला माहिती असेल, सकाळच्या वेळेस हा झाड फुलांचा सडा हा आपल्या दारामध्ये हा पडतो आणि खूप छान असा सुगंध सगळीकडे दरवळत असतो. तर अशा या प्राजक्ताच्या झाडाला भरपूर फुले येण्यासाठी भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक असते. जेवढा जास्ती सूर्यप्रकाश मिळेल तेवढेच हे झाड चांगले वाढेल आणि कळ्या व फुले देखील ही जास्त लागत राहतील. झाडावरची फुले उमलून गेल्यानंतर त्या ठिकाणी बी तयार होण्याची ही प्रक्रिया चालू होते. ज्यावेळेस बी तयार होईल तेव्हा ते काढून टाकावे, नाहीतर बी तयार करण्यामध्ये झाडाची सर्व एनर्जी खर्च होते आणि आपल्या झाडावर जी नवीन कळ्या आहेत त्या उमलायला वेळ लागतो आणि फुले देखील ही छोट्या आकाराची येत राहतात. जर जमिनीमध्ये झाड असेल तर जास्ती काळजी घ्यावी लागत नाही, मात्र जर तुम्ही कुंडीमध्ये हे झाड लावलेले असेल तर मात्र त्याला आपण दिलेल्या खताच्या माध्यमातूनच ही पोषक तत्वे ही मिळत असतात. त्यामुळे कळ्या लागल्यानंतर त्याला वेळोवेळी दर दहा ते बारा दिवसातून एकदा कोणतेही एखादे हे पोटॅशियम फॉस्फरसयुक्त खत द्यावे. भरपूर फुलांसाठी तुम्ही आपल्या घरामध्ये ज्या केळीच्या साली, बटाट्याच्या साली असतात त्यांचा वापर हा करू शकता, कारण त्या दोन्ही सालीमध्ये हे पोटॅशियम हे जास्ती प्रमाणामध्ये असते. त्यामुळे त्याचा वापर जर तुम्ही खत म्हणून केला तर झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही कुंडीमध्ये लावलेल्या प्राजक्ताच्या झाडाची थोडी काळजी घेतली तर या झाडाला भरपूर फुले लागतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.